छत्रपती संभाजीनगर शहरातील इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट Aurangabad या ठिकाणी शैक्षणिक वर्ष सन 2023 बॅचचा पदवीदान समारंभ तसेच दीक्षांत समारंभ पार पडला. यशस्वीपणे उत्तीर्ण झालेल्या सर्व बॅचमधील विद्यार्थी आणि पालकवृंदांनी हा सोहळा सहकुटुंब अनुभवलाय. आयएचएम अर्थात इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंट Aurangabad यांच्या वतीनं आयोजित पदवीदान समारंभामध्ये 158 पदवीधारकांना पदवी प्रदान करण्यात आल्या. यामध्ये BA honours hotel मॅनेजमेंटच्या 102 पदवीधारकांना तसेच BA honours पाककला शाखेच्या 56 पदवीधारकांना पदवीचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन हॉटेल्स कंपनी लिमिटेडचे CEO Puneet Chatwal यांची उपस्थिती होती. तर मौलाना आझाद शैक्षणिक ट्रस्टचे अध्यक्ष फरह जमाल यांनी सर्व पदवीधारकांना संबोधित केले. महत्त्वाची बाब म्हणजे कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून युनायटेड किंगडम अर्थात ब्रिटनच्या इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ हडर्सफील्ड विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक अलिस्टर साबेल यांच्या हस्ते प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. शहरातील सुप्रसिद्ध ताज हॉटेलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व पदवीधारकांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत हा सोहळा अनुभवलाय. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.